आज अकरा नोव्हेंबर रोजी मंगळवारी आपल्या हरियाणाहून चाळीस म्हशी विक्रीसाठी आलेल्या होत्या. तर त्या म्हशी खरेदी करण्यासाठी शेतकरी बंधूंचा चांगला प्रतिसाद मिळाला. आज आपल्या चाळीस म्हशी विक्री पस्तीस म्हशींची दमदार अशी विक्री झालेली आहे. तर सर्व शेतकऱ्यांचे आज चांगल्या क्वालिटीच्या म्हशी आलेल्या विक्री झाल्यानंतर शेतकरी बंधूंच्या म्हशी खरेदी केल्यात, त्या सर्व शेतकरी बंधूंचा आम्ही मनापासून आभार आहे, धन्यवाद आहे.
पुन्हा पुन्हा नवा खेळ, पुन्हा पुन्हा नवा.
ये देखो पहलवान है, तैयार है बाकीचे सारे बाजूला भारे आला रे आला. तर आपल्या डेअरी फार्ममध्ये आल्यानंतर आम्ही दोन टाइम तीन टाइम दूध काढून चेक करून देतो. इथं आल्यानंतर आपल्या सर्व मशीनची गॅरंटी असते. तुम्ही इथं येऊन दूध चेक करून, मशीनची क्वालिटी चेक करून आपल्या इथं येऊन दोन दिवस राहून म्हशी खरेदी करू शकता. एक चांगली अ, संधी असणार की म्हशी खरेदी करण्याची. आज हरियाणाला आणि बाहेर न जाता तुम्ही आपल्या कोल्हापूर जिल्ह्यात रेंदाळ या ठिकाणी येऊन चांगल्या क्वालिटीच्या म्हशी खरेदी करू शकता. ज्या हरियाणाला रेट चालू आहे त्याच रेटमध्ये आपण इथं अ, रेंदाळ या ठिकाणी म्हशी देत आहे. तर सर्व शेतकऱ्यांचे आज चांगल्या क्वालिटीच्या म्हशी आलेल्या विक्री झाल्यानंतर शेतकरी बंधूंच्या म्हशी खरेदी केल्यात, त्या सर्व शेतकरी बंधूंचा आम्ही मनापासून आभार आहे, धन्यवाद आहे.